AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जळगाव जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांमुळे पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उचलला आहे. पाचोरा पोलिसांनी रात्र गस्त घालताना दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी 15 दुचाकी चोरल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गेलेल्या तब्बल 3,90,000 रुपये किमतीच्या 15 दुचाकी जप्त करत दोघांना अटक केली आहे. जळगाव पोलिसांनी आतापर्यंत जिल्ह्यात 1 जुलै ते 29 जुलैपर्यंत चोरीच्या 132 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. विशाल पांडुरंग पाटील आणि रवींद्र बाबुराव पाटील अशी आरोपींची नावं आहेत. जळगाव जिल्ह्यात सध्या वाहन चोरीचे सत्र सुरू असल्याने पोलीस योग्य ती कारवाई करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मध्ये पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलरवर दोन इसम जात होता. त्या टू व्हीलरला थांबवून त्यांना पेपर, गाडीचा पेपर्स आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडाउडा उत्तर देत होत्या आणि उडाउडा उत्तर दिलं की ते गाडी पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन इसमांना देखील पोलीस स्टेशनला आणलं. त्या गाडी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं. ते दोन्ही इसमांना चं नाव होतं विशाल पांडुरंग पाटील, वय 26 वर्ष, राहणारा पाचोरा, रवींद्र बाबूराव पाटील, राहणारे गोडगाव, तालुका भडगाव, राहणार जळगाव, अशा दोन्ही इसम होत्या. दोन्ही इसमांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत 15 टू व्हीलर जप्त करण्यात आलेला आहे. 15 टू व्हीलरपैकी दोन पाचोरा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल आहे. उरलेलं 13 मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे याबाबत चौकशी चालू आहे. आणखीन काय गुन्हा, आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषयावर देखील चौकशी चालू आहे. आणि त्यांचा आणखी एक साथीदार आहे मेंढू हरेंद्र यादव, राहणारा पाचोरा, हा फरार आहे. ह्याच्यासाठी शोध शोध चालू आहे आमचा.
सर, एकूण किती गुन्हे उघडकीस आणले?
या पाचोराच्या कारवाईमध्ये 15 गुन्हा उघडकीस आणला आहे.
नाही, ऑल ओव्हर किती?
हां, ओव्हरऑल आता 1 जुलै 2024पासून 28 जुलै 2024पर्यंत जिल्हाभरात 134 टू व्हीलर रिकव्हरी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी सर्व पोलीस स्टेशन आणि LCBचं देखील कामगिरी आहे. पोलीस स्टेशनपैकी जळगाव तालुकानी 1, MIDC 2, Jalgaon शहर 7, शनीपेठ 1, जिल्हापेठ 4, रामानंदनगर 2, भुसावळ शहर 3, भुसावळ बाजारपेठ 9, भुसावळ तालुका 1, नशिराबाद 7, रावेर 12, यावल 1, बोदवडमध्ये एक मोठा कारवाई झाला होता 34, चोपडा शहर 7, चोपडा ग्रामीण 1, अडावद 1, एरंडोल 1, पाचोरा 13, चाळीसगाव शहर 3, भडगाव 8 आणि स्थानिक गुन्हे शाखाचं 14 असं एकूण 134 मोटरसायकल या 28 दिवसामध्ये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.